MIDCत भूखंड अपहार, ॲडव्होकेट कृष्णा मोरेंच्या तक्रारीवरून कोर्टाचे 31 जणांविरुद्ध गुन्हा दाखलचे आदेश. गांजा विक्रीसाठी आलेल्या येवल्याच्या तरुणाला dhule शहर पोलिसांच्या पथकाने शिताफीनं केली अटक. opration_sindoor यशस्वी झाल्यामुळे भाजपा शिवशक्ती ग्रुपतर्फे पेढे वाटून फटाक्यांच्या आतषबाजीने आनंदोत्सव. आणि वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त स्मारक समितीसह समाज बांधवांतर्फे अभिवादन. नरडाणा MIDCमधील बाभळे परिसरात शासनाच्या टेक्स्टाईल हब योजनेअंतर्गत देण्यात आलेल्या शासकीय भूखंडावर बनावट दस्तऐवजांच्या आधारे कोट्यवधी रुपयांचा अपहार केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणात शासकीय अधिकारी, बँक व्यवस्थापक व उद्योजकांच्या संगनमतातून गैरव्यवहार झाल्याचं स्पष्ट झालं असून या सर्वांविरुद्ध शिंदखेडा न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश पोलिसांना दिले आहेत. त्यानुसार 31 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला जाणार असल्याची माहिती नाशिक विभागीय अँटी करप्शन कमिटीचे सदस्य ॲडव्होकेट कृष्णा मोरे व ॲडव्होकेट CJ Suryavanshi यांनी पत्रकार परिषदेत दिली. dhule शहरातील साक्री रोडवरील जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात ही पत्रकार परिषद झाली. यावेळी ॲडव्होकेट कृष्णा मोरे यांनी सांगितलं की, शासनाच्या धोरणानुसार नरडाणा MIDC परिसरात टेक्स्टाईल हब तयार करण्यासाठी शासनाकडून जमीन भाडे करारावर उपलब्ध करून देण्यासाठी निविदा मागविण्यात आल्या होत्या. मात्र काही उद्योजकांनी MIDCमधील तत्कालीन अधिकारी, बँक व्यवस्थापक आणि अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या संगनमताने बनावट दस्तऐवज तयार करून शासकीय भूखंड मिळवला. या भूखंडावर कोणताही उद्योग प्रत्यक्षात सुरू न करता केवळ उद्योग उभारणी व उत्पादनाचा देखावा केला. त्यानंतर या शासकीय भूखंडाचे मूल्यांकनापेक्षा जास्त पटीने कोट्यवधी रुपयांचं कर्ज शासकीय भूखंड तारण ठेवून लाटलं. या गैरव्यवहार प्रकरणी ॲडव्होकेट कृष्णा मोरे यांनी माहिती अधिकारात माहिती मागविली. त्यानंतर प्राप्त दस्तऐवजांच्या आधारे त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली, परंतु योग्य ती कार्यवाही न झाल्यामुळे शिंदखेडा न्यायालयात दाद मागितल्याचंही ॲडव्होकेट मोरे यांनी सांगितलं. तक्रारी अर्जावर शिंदखेडा येथील न्यायदंडाधिकारी वर्ग 1 श्रीमती V.A. Naik यांनी निष्कर्ष नोंदविला की, आरोपींनी संगनमताने बनावट दस्तऐवज तयार करून भूखंड मिळविला. त्या आधारे कोट्यवधींचं कर्ज काढून सदर भूखंडास कर्जासाठी तारण ठेवलं. प्रत्यक्षात उद्योगासाठी इमारतीचं काम न करता उद्योग बंद अवस्थेत आहे. त्यामुळे शासकीय मालमत्तेचा दुरुपयोग होऊन अपहार झालेला आहे.
गुन्ह्याची व्याप्ती मोठी असून यामध्ये इतर व्यक्तींचा सहभाग असल्याची शक्यता नाकारता येत नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. तसेच त्यांनी आरोपींवर गुन्हा दाखल करावा असे आदेश शिंदखेडा पोलिसांना दिले. न्यायालयाच्या आदेशानुसार ॲडव्होकेट कृष्णा मोरे यांच्या फिर्यादीवरून या प्रकरणात Sachin Bhikchand Jain, Big P Properties Private Limited, Doctor Arunkumar Ratanlal Jain, Doctor Pritesh Naresh Munot, Puneet Ramesh Agarwal, Atithi Pankaj Agarwal, Sheetal Mahavir Jain, Jagdish Ashok Khalane, Sunil Muralidhar Ladhani, K. K. Mundada, Rajshree Jain, Deepak Sonawane, Gaurav Kashyap, Umang Agarwal, Nitin Bhimrao Kadavkar, Naresh M Munot, MIDC अधिकारी Jitendra Kakuste, Namrata Pawar, Arun Anandkar, S. M. Bhor, R. S. Bahiram, S. B. Pote, V. M. Chaudhari, S. M. Vaijapurkar, N. D. Shewale, advocate Yogesh Mahajan, MIDCचे विधी सल्लागार, इंडियन बँक पुणे शाखेचे व्यवस्थापक चंदन ईश्वर गोस्वामी, जी. जयशंकर, दीपक दुबे यांच्याविरोधात शिंदखेडा police ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत कलम 314, 316, 1, 2, 4, 5, 398, 2, 4, 318, 2, 3, 322, 323, 324, 336, 1, 2, 3, 340, 340, 2, 61, 1, 2, 62 सह 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. या प्रकरणात तक्रारदार ॲडव्होकेट कृष्णा मोरे यांची बाजू ॲडव्होकेट CJ. Suryavanshi यांनी ठामपणे मांडली. त्यांना ॲडव्होकेट निलेश माळी आणि ॲडव्होकेट आनंद कुलकर्णी यांचं सहकार्य लाभलं.
सदर प्रकरण हे अगदी सदर प्रकरणाची व्याप्ती खूप मोठ्या प्रमाणात आहे असा निष्कर्ष न्यायालयाने नोंदवला आहे. प्रकरण हे नरडाणा MIDC या ठिकाणी जे शासकीय भूखंड होते, हे शासकीय भूखंडच तारण ठेवून नरडाणा MIDCतील प्रादेशिक अधिकारी तसेच इतर कर्मचारी यांनी काही खाजगी उद्योजकांच्या संगनमताने त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करून त्यांच्या लाभासाठी इंडियन बँक पुणे या बँकेच्या माध्यमामधून जो प्रस्ताव यांनी दाखल केला 9.64 लक्ष रुपयांचा, त्या 9.64 लक्ष रुपयांचा प्रस्तावावर सरतेशेवटी यांनी 9 कोटी 64 लाख रुपये कर्ज घेतलं. म्हणजे या ठिकाणी लाखांची कोट्यवधीमध्ये प्रकरण वाढवण्यात आलं व वेळोवेळी यासाठी जे अधिकारी, कर्मचारी, बँक कर्मचारी यांनी संगनमताने या सगळ्या कार्यक्रमामध्ये स्वतःच्या लाभाकरता शासकीय भूखंड, शासकीय पद, शासकीय निधी याचा वापर केला. यामुळे आम्ही या संदर्भात योग्य त्या ठिकाणी तक्रार दाखल केलेली होती. त्यानुसार न्यायालयाने या तक्रारीची दखल घेत मेहरबान शिंदखेडा न्यायालयाने तात्काळ सर्व दोषी लोकांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत.
11मध्ये नरडाणा बाबळे परिसरातील MIDC औद्योगिक क्षेत्र फेज 2 मध्ये महाराष्ट्र शासनाचं आणि केंद्र शासनाचं एकमेकांच्या संयुक्त विद्यमाच्या नियमाला अधीन राहून टेक्स्टाईल हबची योजना राबवण्यात आली. तिथे टेक्स्टाईल हब निर्माण करण्यात आला. त्या उद्देशाने त्या परिसरामध्ये वेगवेगळे कापड उद्योग निर्मितीसाठी चालना देण्यासाठी एक वेगवेगळ्या उद्योजकांकडनं उद्योग उभारणीसाठी निविदा अर्ज मागवण्यात आले. निविदा अर्ज मागवण्यात आल्यानंतर सदर अर्जांमध्ये भूखंडाची मागणी करण्यात आली उद्योग उभारणीकरता. सदर उद्योग उभारणीसाठी 8/2/2011ला निविदेप्रमाणे अर्ज देण्यात आले.
ऑफिस
सदर अर्जाप्रमाणे इतरही भूखंडांना देण्यात आले. आमच्याकडे आज जी माहिती आली त्या अनुषंगाने सदरची एक स्पेसिफिक प्लॉट क्रमांक T16च्या अनुषंगाने सदरची फिर्याद आहे. अशी फिर्याद ही या फक्त T16 पुरता मर्यादित राहण्याचं कारण एवढं आहे, कारण की आम्हाला औद्योगिक विकास महामंडळ MIDC dhule यांच्याकडनं माहितीच्या अधिकारान्वये फिर्यादी यांना पुरवण्यात आलेले जे दस्त आहे त्याच्यामध्ये त्याची व्याप्ती फक्त T16 पुरता मर्यादित ठेवली आणि म्हणून तेवढी माहिती आम्हाला पुरवण्यात आली. आता T16मध्ये T16ला लागून संलग्न असे ज्या काही टिपण्या मंजूर झाल्या त्या टिपणीमध्ये इतरही उद्योगांचा त्याच्यामध्ये संबंध आला आणि जी माहिती मागवली गेली सद्य परिस्थितीची की आजच्या परिस्थितीला उत्पादन चालू आहे की बंद आहे, एवढं जे कर्ज देण्यात आलं त्या उद्देशाने, ज्या उद्देशाने कर्ज देण्यात आलं की कर्जाचा उद्देशच असा होता आणि बँकेने कर्ज मंजूर करताना त्याच्यामध्ये अट पण अशी होती की ज्या पर्पजसाठी तुम्ही लोन घेताय तो पर्पज पूर्ण केला पाहिजे.
गाडीचा फोटो पाठवा मला मला
2011 भूखंड मागणीच्या अर्जापासून 13मध्ये भूखंड देण्यात आला, प्रत्यक्षात ताबा देण्यात आला. ताबा देण्यानंतर त्याच्यावर वेगवेगळे करार करण्यात आले, भाडे करार करण्यात आले. त्याच्यामध्ये प्रादेशिक अधिकारी, MIDCचे वेगवेगळ्या पदावरील अधिकारी यांच्या मदतीने वेगवेगळे भाडे करार करण्यात येऊन त्याच्यामध्ये त्या उद्योगासाठी लागणारा जे कॉस्ट ऑफ प्रोजेक्टसाठी लागणारा जो पैसा आहे, जो निधी उभारायचा होता, त्याचा फायनान्शियल ॲसेट्स म्हणून भाग भांडवल उभारण्यासाठी कर्जाची आवश्यकता होती, कर्ज रोखण्याची, म्हणून त्यांनी इंडियन बँकेकडे कर्जाची मागणी केली. आता इंडियन बँकेकडे कर्जाची मागणी करत असताना त्याच्यामध्ये ज्या गोष्टींची दखल घेणं, अर्ज आल्या तारखेपासून आणि कर्ज मंजुरी होईपर्यंत ज्या गोष्टीची दखल MIDCने घेणं गरजेचं होतं, कर्ज मंजूर करताना बँकेच्या प्राधिकरणाने, कर्मचाऱ्यांनी, मॅनेजर, AGM, DGM जे होते त्यांनी जी गोष्ट कन्सिडर करणं गरजेचं होतं ती करण्यात आलेली नाही. एक थोडक्यात सांगतो, 8/2/2011ला सचिन भिकचंद जैन यांनी अर्ज केला, त्याच्यामध्ये कॉस्ट ऑफ प्रोजेक्ट म्हणण्यात आला 9.64 लक्ष रुपयांचं कॉस्ट ऑफ प्रोजेक्ट आहे, म्हणजे मला उद्योग उभारणीसाठी येणारा खर्च जो आहे तो 9.64 लाखाचा येणार आहे आणि त्याच्यामध्ये माझं स्वतःचं शेअर कॅपिटल आहे 5.39 लाख आणि मला लागणार आहे 4.25 लाखाचं बँक लोन.
गाडीचा फोटो टाका.
अशी परिस्थिती असताना मागणी लाखात करण्यात आली आणि ज्या वेळेला लोन मंजूर झाला अंतिमतः ती रक्कम गेली 9.90 कोटीपर्यंत, 9 कोटी 90 लाखावर गेली ती रक्कम. त्या रकमेची 9.64 लाखाची मागणी आणि मध्यंतरी मागणी करण्यात आल्यानंतर ज्याने मागणी केली तो व्यक्ती बाजूला झाला, दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर त्याचं नाव पुढे रेखण्यात आलं टिपणीमध्ये. ती टिपणी रेखताना पुन्हा तिसरी कंपनी त्याच्यात समाविष्ट झाली. त्या समाविष्ट करत असताना जो भूखंड वाटप समितीचा ठराव होता 6/4/18 रोजी जो भूखंड वाटप समितीचा ठराव झाला, लँड अलॉटमेंट कमिटी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरात गांजा विक्रीसाठी आलेल्या येवल्याच्या तरुणाला शहर पोलिसांनी जेरबंद केलंय. त्याच्याकडून 10 किलो गांजा जप्त करण्यात आलाय. त्याची किंमत 2,50,000 रुपये इतकी आहे. ही कारवाई चक्करबर्डी परिसरात करण्यात आली. सुरत बायपास रोडवरील पाण्याच्या टाकीजवळील चक्करबर्डी परिसरात एक जण गांजाची अवैध विक्री करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय माहिती शहर police ठाण्याचे police निरीक्षक दीपक पाटील यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय police अधिकारी राजकुमार तपासे यांच्या मार्गदर्शनाखाली police अंमलदार कुंदन पटाईत, राहुल सोनवणे, गौरव देवरे, महेश मोरे, राकेश मोरे, धम्मपाल वाघ, तुषार पारधी, प्रशांत नागजोगी, योगेश ठाकूर, अमित रणमळे आणि अमोल पगारे यांचं पथक तयार केलं. या पथकाने चक्करबर्डी परिसरात पाळत ठेवली. दुपारी 2 वाजेच्या सुमारास गांजाची विक्री करण्यासाठी आलेल्या संशयिताला पथकाने शिताफीनं ताब्यात घेतलं. त्याने त्याचं नाव गणेश सुरेश सिंग परदेशी, राहणार बुंदेलपुरा, नांदगाव रोड, येवला, जिल्हा नाशिक असं सांगितलं. त्याच्याकडून 10 किलो गांजा जप्त करण्यात आला. याबाबत police head constable Ravikiran Rathod यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चौकशीत गणेश परदेशी याने हा गांजा शिरपूर तालुक्यातील पीरपाणी येथील सुनील पावरा याच्याकडून खरेदी केल्याची कबुली दिली. तसेच तो गांजा तारगल्ली, येवला, जिल्हा नाशिक येथील विष्णू बडोदे उर्फ पंडोरे याला देण्यासाठी नेत असल्याचं सांगितलं. या प्रकरणाचा पुढील तपास महिला सहाय्यक police निरीक्षक वर्षा पाटील करीत आहेत.
नमस्कार, मी दीपक पाटील, dhule शहर police स्टेशन. काल दिनांक 8/5/2025 रोजी police स्टेशनला हजर असताना गोपनीय बातमीद्वारा माहिती मिळाली की सुरत dhule बायपास रोडवर चक्करबर्डी पाण्याच्या टाकीजवळ एक इसम हा मानवी मेंदूवर परिणाम करणाऱ्या गांजा सदृश्य पदार्थाची विक्री करण्यासाठी येणार असल्याची बातमी आम्हास मिळाल्याने सदर ठिकाणी स्टॉपसह सापळा रचला असता त्या ठिकाणी एका इसमास ताब्यात घेतले. त्याची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून 2,50,000 रुपये किमतीचा 10 किलो गांजा हा मिळून आला. सदरची कारवाई ही माननीय police अधीक्षक श्रीकांत दिवरे सर, अप्पर police अधीक्षक किशोर काळे सर, उपविभागीय police अधिकारी राजकुमार उपासे सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास हा API Varsha Patil madam हे करीत आहेत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. भारताचे opration_sindoor मिशन यशस्वी झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टी व शिवशक्ती ग्रुपतर्फे शहरातील किसनबत्ती खुंट येथे modi है तो मुमकिन है असं म्हणत मोठ्या उत्साहात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फटाके फोडून आतषबाजी करण्यात आली. तसेच एकमेकांना पेढे भरवून आनंद व्यक्त करण्यात आला. जम्मू काश्मीरमधील pahalgam येथे अतिरेक्यांनी 26 पर्यटकांची हत्या केली होती. या भ्याड हल्ल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारतीय सेनेने opration_sindoor हे मिशन राबवीत बदला घेतला. थेट पाकिस्तानमध्ये घुसून अतिरेकी तळ नष्ट केले. या कारवाईबद्दल देशभरात आनंदोत्सव साजरा केला जात असून भाजपा व शिवशक्ती ग्रुपतर्फे किसनबत्ती खुंट येथे जल्लोष साजरा करण्यात आला. परिसरात फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. उपस्थितांनी एकमेकांना पेढे भरवत आनंद व्यक्त केला. यावेळी जय श्रीराम, भारत माता की जय, modi है तो मुमकिन है अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. नुकत्याच झालेल्या pahalgam हल्ल्यात आमच्या बहिणींचं जे कुंकू पुसलं गेलं त्याचा बदला घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिंदूर मिशनची स्थापना केली. या मिशनचं नेतृत्व कर्नल सुफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग या दोन महिला अधिकाऱ्यांनी केलं. त्यांनी अवघ्या 25 मिनिटात पाकिस्तानमधील दहशतवादी स्थळे उद्ध्वस्त केली. याबद्दल आम्ही भारतीय सेनेचे आभार व्यक्त करतो. पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळेच बदला घेणं शक्य असल्याची प्रतिक्रिया यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली. याप्रसंगी भाजपा पदाधिकारी, शिवशक्ती ग्रुपचे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शहराचे विद्यमान आमदार व आदरणीय गजेंद्रजी आंबळकर हे नेहमी म्हणत असतात भाषणामध्ये की modi है तो मुमकिन है. आणि जर पाकिस्तान अशा चुका करत राहिला तर भविष्यात हा पाकिस्तान फक्त जर भारतीय सैन्याचं डोकं फिरलं तर फक्त आणि फक्त हा भारताच्या इतिहासात बालपुस्तकातच याचा इतिहास दिसणार आहे, अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली होती एकदा. जय हिंद, जय भारत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा स्मारक समितीसह समाज बांधवांतर्फे अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला. dhule शहरातील महाराणा प्रताप चौकात असलेल्या महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याला उपस्थित मान्यवरांकडून माल्यार्पण करण्यात आलं. याप्रसंगी राजपूत समाज जिल्हाध्यक्ष डॉक्टर दरबारसिंग गिरासे, प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक जयपाल सिंग सिसोदिया, डॉक्टर प्रवीण सिंग गिरासे, महानगर अध्यक्ष विजयसिंग सिसोदिया, स्मारक समिती अध्यक्ष अजित सिंग राजपूत, भाजयुमोचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष महाराणा प्रताप समितीचे युवा सेना कार्याध्यक्ष पुष्कर राठोड, निलेश सिंग जाधव, दिलीप सिंग गिरासे, संजय राणा, अरुण राजपूत, दिलीप सिंग गिरासे यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.